ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मंचर उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांना विविध समस्यांना सामोरं जावं लागतंय. रुग्णालयामध्ये डॉक्टर कधीही वेळेमध्ये उपस्थित नसतात. रुग्णांना तासन तास बसून राहावं लागतं. तालुक्यातील मोठं रुग्णालय म्हणून याची ओळख आहे, मात्र हे रुग्णालय फक्त नावालाच मोठं आहे. या रुग्णालयाला वाली कोण असा सवाल मनसेचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष वैभव बानखेले यांनी उपस्थित केलाय. मंचर उपजिल्हा रुग्णालयामधील समस्या दूर न केल्यास अधीक्षकांच्या खुर्चीला हार घालून निषेध व्यक्त करू असा इशारा वैभव बानखेले यांनी दिलाय. याबाबत वैभव बानखेले यांनी मंचर उपजिल्हा रुग्णालय येथे समस्यांचा पाढाच वाचून दाखवला. त्यांनी रुग्णालयाला भेट दिली असता रुग्णालयाचे अधीक्षक उपस्थित नव्हते. त्यांना संपर्क केला असता त्यांनी मी पुण्याला मीटिंगसाठी आलो आहे असं म्हटलंय. तसेच डोळ्यांचे डॉक्टर, दातांचे डॉक्टर देखील उपलब्ध नव्हते. सोनोग्राफी विभागामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होती. रुग्णालयामधील डॉक्टर रुग्णांशी त्यांच्या नातेवाईकांशी उद्धटपणे बोलत होते. पोस्टमॉर्टम रूमच्या बाहेर कचऱ्याचे ढीग साचले आहेत. रुग्णालय परिसरात पार्किंगची कुठलीही व्यवस्था नाहीये. सुरक्षा रक्षक नाहीये. रुग्णवाहिकेला आतमध्ये येण्यासाठी रस्ता नाहीये. खाजगी वाहनं मोठ्या प्रमाणात लावलेली असतात. असा सर्व भोंगळ कारभार रुग्णालय परिसरात आणि रुग्णालयात सुरू आहे. रुग्णालयाचा कारभार न सुधारल्यास आंदोलन करण्याचा इशारा या प्रसंगी देण्यात आलाय.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे जिल्हा उपाध्यक्ष वैभव बानखेले. आज आपण मंचर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयामध्ये आज या ठिकाणी आलेलो आहे. तर ग्रामीण रुग्णालयामध्ये ज्या काही समस्यांचा पाढा आहे आज मी तुमच्या समोर तो मांडत आहे. पहा, या ठिकाणी आल्यानंतर जे काही हॉस्पिटलचे अधीक्षक आहेत ते वारंवार गैरहजर राहतात. या ठिकाणी डोळ्यांचे डॉक्टर देखील आले नाहीयेत. त्याच्यानंतर दातांचे डॉक्टर हे 10:30च्या नंतर आलेले आहेत. सोनोग्राफी या विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी देखील आहेत. या ठिकाणी आल्यानंतर डॉक्टरांचं जे काही रुग्णांशी जे बोलणं आहे, जे वागणूक आहे ती खूप उद्धट प्रकारची आहे. या ठिकाणी पाहिल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल, खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर म्हणजे उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं हॉस्पिटल उपजिल्हा रुग्णालय ते आहे तर मंचर या ठिकाणी आहे. हे फक्त नावालाच हे मोठं आहे, परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं तर समस्यांचा आपण पाढाच वाचू शकतो. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी हे जे आहे पोस्टमार्टम रूम आहे त्याच्या बाहेर गेल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये कचऱ्याचा ढीग त्या ठिकाणी आहे. कमी कमी 10 ते 12 दिवस झालेले आहेत या ठिकाणी तो उचलला देखील नाहीये. त्याच्यानंतर मेन गेटला आपण आत आल्यानंतर पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी व्यवस्थित नाहीये. सुरक्षा रक्षक इथे यांचा वेळेवर नाहीये. एखादी ॲम्ब्युलन्स आली तर तुम्ही त्या ॲम्ब्युलन्सला आत येण्यासाठी देखील रस्ता नाहीये. इथे खाजगी जी वाहनं आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ही खाजगी वाहनं देखील ही रस्त्यामध्ये लावलेली आहेत. काही जी वाहनं आहेत ही डॉक्टर लोकांची देखील आहेत.
मी मागाशी आल्यानंतर ज्यावेळेस मी ते 10:15ला आलो, 10:15ला आल्यानंतर पहा यांचा भोंग कारभार कसा आपल्याला उघडकीस आणायचा आहे मी तुम्हाला ते दाखवतो. आल्यानंतर मी अधीक्षक आहेत यांना मी कॉल केला. कॉल केल्यानंतर म्हटलं डॉक्टर साहेब तुम्ही कुठे आहेत, तर त्यांनी मला असं उत्तर दिलं मी पुण्याला मिटिंगला आहे. त्याच्यानंतर मी त्यांना विचारलं तुमच्यानंतर या ठिकाणी कोणत्याही अधिकाऱ्यांनी इंचार्ज चार्ज घेतलेला आहे, ते देखील त्यांना लवकर सांगता आलं नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दिनांक 24/6/2025चा या दिवशी कार्यरत असलेले जे डॉक्टर आहेत त्यांचाच बोर्ड या ठिकाणी आहे. तो 10 वाजून मी 37 मिनिटांनी त्यांना पाठवला होता. त्याच्यानंतर काही पेशंट आहेत, डॉक्टरांची कॅबिन तुम्ही अधीक्षकांची कॅबिन पाहू शकता. इथे वैद्यकीय अधिकारी वर्ग नंबर 1 पाहू शकता. इथे त्यांची आपल्याला रिकामी खुर्ची दिसतीये. त्याच्यानंतर ही बाहेर ही रांग तुम्ही पाहू शकता. इथे रुग्णांचे किती मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होती. त्याच्यानंतर मी 3 पेशंटच्या बाईट घेतलेल्या आहेत. एक हे बाबा आहेत, सोनोग्राफीला आले होते. सकाळी 8 वाजल्यापासनं हे जी काही सगळी लोक आहेत हे या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. अन्न पाण्याचा त्यांनी कण देखील घेतलेला नाहीये, हे पाहू शकता. त्याच्यानंतर या आजी आहेत, सकाळी 8 वाजता निमगाव साहेबावरनं जे डोळ्यांचं सर्टिफिकेट घेण्यासाठी आलेले होते. ज्यावेळेस मी आल्यानंतर माझ्यानंतर 10:45 वाजता त्या संबंधित अधिकारी डॉक्टर मॅडम नारायणगाववरनं या ठिकाणी आले. त्यांना मी विचारलं असता त्यांनी असं मला उत्तर दिलंय की ट्रॉफिकचं मला कारण दिलंय, बरोबर आहे, आणि ते ट्रॉफिकच्या कारणाने ते या ठिकाणी आले नाही. हे झाले बघा, या ठिकाणी सगळ्या मी शूटिंग घेतलेली आहे. त्याच्यानंतर दातांचे डॉक्टर या ठिकाणी देखील ते डॉक्टर आलेले नाहीयेत. आठवड्यातले 3 वार या डॉक्टर लोकांना देण्यात येतात, तरी देखील ते टायमिंग वरती हजर नाही. यांचा कार्यालयीन टाइम सकाळी 10 ते 3 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत असे संबंधित जे काही डॉक्टर आहेत त्यांचा टायमिंग असून देखील ते त्यांच्या टायमिंग वरती हजर राहत नाही. या सर्व डॉक्टरांवरती जी काही कठोर कारवाई कोण करणार? या हॉस्पिटलला नक्की वाली कोण?
तुम्ही या सर्व समस्या जे अधीक्षक आहेत त्यांना सांगितलं?
अधीक्षकच त्या ठिकाणी नाहीयेत. त्यांना मी विचारलं तर ते बोलले मी मीटिंगला आहे. त्याच्यानंतर हे जे काही बाकीचे जे डॉक्टर आहेत, जे काही नवीन डॉक्टर आहेत, त्यांना देखील काही त्यांनी मला ठोस असं उत्तर दिलेलं नाहीये या ठिकाणी. मग हा चाललेला काय आहे? हा भोंगळ कारभार आहे. आपण आज सगळ्यांनी जाऊ, त्यांच्यानंतर जे कोणते जे काही अधिकारी असतील त्यांच्याशी तुम्ही प्रत्यक्षात विचारू शकता. अजून काही ज्या काही समस्या आहेत त्या आपल्याला डायरेक्ट कॅमेऱ्यामध्ये आपण शूट करू शकतो. याच्या अगोदरचे सगळे ठोस पुरावे, सगळ्या बाईट माझ्या मोबाईलमध्ये आहेत. मी याच्यावरती जर संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर जे उपाययोजना जर केल्या नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना 8 दिवसात संबंधित जे काही अधिकारी अधीक्षक आहेत त्यांच्या खुर्चीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही हार घालू.
आणि एवढा बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्नील जाधव, c 24 taas, Ambegaon. c 24 taas या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.